बघा, लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी येथे क्लिक करायचं आहे. बघा, या वेबसाईटची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल. अगोदर बघा, इथं महिलेचा आधार नंबर टाकायचा आहे तुम्हाला. हा आधार नंबर टाकून खाली ही जी अंक दिसत आहेत तुम्हाला, ती अंक टाकून मी सहमत आहे यावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीनं आपण समजून घेणार आहोत. बघा, eKYCसाठी OTP येईल आपल्या फोनवर, तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. आता यानंतर पुढं बघा, वडील किंवा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि हे जे अंक आहेत ती अंक तुम्हाला साईडला टाकायची आहेत कॅपच्यामध्ये. बघा, इथं मी तुम्हाला पतीचा आधार नंबर टाकतो या ठिकाणी. तुम्ही वडील असाल तर वडिलाचा टाकू शकता. ही अंक टाकायचे आणि मी सहमत आहे या बटनावर क्लिक करून OTP पाठवा या बटनावर क्लिक करायचं. आता बघा, OTPद्वारे आधार नंबर, आता फोनवर OTP आलेला आहे, आपण तो OTP टाकला का इथं सबमिट करा. आता बघा, इथून पुढचा जो भाग आहे त्या ठिकाणी खूप लोक चूक करतात. आता तुमचे वडील किंवा पती ज्यांचा तुम्ही आधार नंबर टाकला होता त्यांचं नाव तुम्हाला इकडे दिसेल आणि या ठिकाणी जात प्रवर्ग निवडायचा आहे. अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, भटक्या जाती अ, ब, क, ड आणि विशेष मागास प्रवर्ग आणि सर्वसामान्य, यामधून तुमची जी जात प्रवर्गामध्ये तुम्ही येत असाल ते निवडायचं. आता मी सर्वसामान्यमध्ये ओपनमध्ये येतो म्हणून मी सर्वसामान्य निवडलं आहे. आणि हे जे खालचे प्रश्न आहे त्याला होय म्हणायचं आहे. आता होय का म्हणायचं आहे? काही लोक या ठिकाणी चुका करतायत. बघा, या ठिकाणी प्रश्न काय, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्त नाही, तर नाही तर हो नाही आहे आम्ही, होय म्हणायचं तिथं. आणि माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, याला देखील होय म्हणायचं. होय, आमच्या कुटुंबात एकच महिला लाभ घेत आहे किंवा दोन महिला लाभ घेत आहे आणि एक विवाहित आहे किंवा एक अविवाहित आहे, होय. तर ह्या दोन्ही प्रश्नांना होय म्हणायचं आहे. आणि इकडचा जो पहिला प्रश्न तुम्हाला वाटत असेल की सेवानिवृत्तीचा लाभ घेत नाही, नाही घेत, होय होय म्हणायचं आहे. दोन्ही ठिकाणी होयच म्हणायचं आहे, चुका करू नका. आणि या ठिकाणी सबमिट करा या बटनावर क्लिक करायचं आहे. आता बघा तुमच्या फोनवर बघा तुमची KYC या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे.
Thanks for watching.